Borstej Aditi, original and genuine agro machinery since nineteen ninety one. शासकीय अनुदानास पात्र बोरतेज अदितीचे ब्लोअर्स. बोरतेज अदिती या गव्हर्नमेंट रजिस्टर ब्रँडची उत्पादने. द्राक्ष, डाळिंब व सर्व बागांसाठी लो व्हॉल्यूम व high volume sprayers, blowers, spraying व स्लरी युनिट, फण सारा यंत्र, नांगर, वखर, बेडमेकर, दोन व चार चाकी trolleys. Borste Agro Implements and Allied Industry, B एकशे सत्याऐंशी, श्री समर्थ सहकारी औद्योगिक वसाहत लिमिटेड, मुखेड रोड, पिंपळगाव बसवंत, चारशे बावीस दोनशे नऊ, तालुका निफाड, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र. संपर्क त्र्याहत्तर पाचशे दहा एकशे अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याण्णव सहाशे सात एकावन्न दोनशे बावीस, त्र्याऐंशी आठशे आठ एकावन्न दोनशे बावीस.
नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आज खोयतानगर, तालुका पाटण, जिल्हा सातारा येथे जलसंपदा विभाग महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ अंतर्गत रब्बी हंगामा सन दोन हजार पंचवीस डोम बकलवडी, खन्नेर व उरमोडी या प्रकल्पाचे कालवा सल्लागार समिती बैठक आज पार पडली. यावेळी राज्याचे जलसंपदा मंत्री श्री राधाकृष्ण विखे पाटील, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री तथा पर्यटन मंत्री श्री शंभूराजे देसाई, सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री शिवेंद्रराजे भोसले, ग्रामविकास मंत्री श्री जयकुमार गोरे, मदत व पुनर्विकास मंत्री श्री मकरंद आबा पाटील, आमदार सुहास भैया बाबर, आमदार श्री महेश शिंदे, आमदार श्री अतुल बाबा भोसले, आमदार मनोज घोरपडे, आमदार सचिन पाटील, कृष्णा खोरे महामंडळ कार्यकारी संचालक श्री कपेले, मुख्य अभियंता श्री गुणाले, अधीक्षक अभियंता श्री जयंत शिंदे, अधीक्षक अभियंता श्री चंद्रशेखर पाटोळे इत्यादी अधिकारी उपस्थित होते.
अहो, आपल्या मुलीचं लग्न ठरलंय. अहो कारभारी, तुम्हाला माहित आहे का, आता आपल्याला भांडी, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू हा सगळा संसार सट सगळं काही मिळतंय एकाच छताखाली. आता आपल्याला त्यासाठी पुण्या मुंबईला जाण्याची गरज नाहीये. Krishnai steel and furniture, wholesale दरात रिटेल विक्री, भव्य नाविन्यपूर्ण दालन शोरूम, भांडी, फर्निचर, गिफ्ट शॉपिंग, इलेक्ट्रॉनिक आणि बरंच काही. मायणी रोड, झरे. प्रोप्रायटर वैभव भगत. संपर्क नव्वद बारा ब्याऐंशी अकरा पंच्याण्णव व त्रेसष्ट पंच्याण्णव शहाण्णव चौसष्ट.